म्हणू.
तिला उचलायला पाहिजे.
आभी उचल रे तिला.
हो किती धरले बाई.
हे म्हणे इथंच खा तू कुठे मांजर म्हणे म्हणे
खाई लागली. ई बस कांता दात दिसायला लागले.
म्हणलं ना तुला आलो
कुठून हुडकून आणतात की बाई एवढं.
तिला वावरात लय भेटतात. सकाळीच एक आणले तिकडे फेकले.
माझं पळून सांगते ना त्याला मारलं मग त्याला.
रोज ह्यांनी आणतात बघा उंदीर. रोज ह्यांना भेटते.
गेले खूप
किती छोट पिल्लू आहे आणि उंदीर खाते.
सोड.
बघ की उचललं तरी सोड.
सोडतच नाही.
आम्हाला आता कसं नाही सोड.
तो बस एवढंच उंदीर आहे ते.
हा ना,
घुरायला लागली आम्हीला.
तो किती आहे खोडी.
सोडतच नाही. सगळं अंग रक्तानी भरती ती हागरी.
कशी बघली ए तर
मम्मी तर खाऊ दे म्हणते पण
थांब एक फोटो काढू दे, फोटो काढू दे. थांब असं धर ना आभी. आभी थांबा, थांब थांब, तू येऊ नकोस.
हम्म
तोंड सगळं खा. वडू का शेपूट?
हा सड.
थांबा मी
हो किती ही आहे बाई.
तू मला वाटलं तू आवाज करतोय हागरी.
एवढी शेपूट आता
ए
सोडाय नको तशी बिचार
दात तुटतील वाटतं बघ.
म्हणे सोड.
सोडतच नाही रे तिले हागरी.
कसं नाही सोडणार.
मम्मी
एवढं छोट पिल्लू आहे पण किती त्याला त्याला हा सोडूनच गेले बघ किती कसलं हे.
गळा दाबतोय तरी सोडत नाही बघ ना. मरशील ना.
उंदर ना एक तर मांजर उंदर आणले त्या पोटात पिल्लच होते उंदराच्या.
सोडला.
स्माइल स्माइल स्माइल.
लिपस्टिक लावून आले लिपस्टिक.
धाव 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 धाव.
हे हार्ट अटॅक आला हिला.
हे तिला भीती वाटेल.
मला सोडवते. अरे हाल साईडला.
रक्त
माझी पिल्लू माझी चंपू आला माझी चंपू तिला घेऊन ये.
तिला तोंड.
चल, वेगात.
थांब,
उंदीर खाल्ला. हागरी माझी.
तू टाकलंस कुठं तरी पण ती आणणारच आहे.
नादच घे.
ह्या ज्वारीच्या शेतातून रोज उंदीर आणतात रोज.
ए गोले धर नाश्ता कर धर. म्हणजे वाटतंय ना.
खुशी काय पकडलं होतं मांजराने?
उंदीर पकडलेला उंदीर.
खुशी बघा तिचं तोंड बघ कसं झालं. हो गेली.
अरे हे आली.
केवढं छोट पिल्लू आहे आणि केवढं ते गेला किती लांब.
मग ना ते उंदीर किती मोठे मांजरीच. ते बघ ना उंदीर किती मोठा आणि माझं पिल्लू बघ किती कसं.
या इकडे उंदीर देतो.
त्यांच्या दारा पण रक्त रक्त केलेलं होते. मांजरी.
हम्म.
हा बघू.
थांब रे थांब रे, तिला धर रे तसं थांब. पुसली तिनं पुसली.
Cute smile cute smile.
ए बाप्पा ओरडायला लागले ते.
इथं ठेव, ह्याच्यावर ह्याच्यावर ठेव.
घरात आंघोळ इथंच खाल म्हणतात मग घरात.
नाही हाकलून दे त्याला, हाकलून दे.
तिचं पुसली ती ना तोंड आता.
स्माइल लय भारी होती पण पहिलं.
रक्त बघ त्याला.
हो का? ही एक खात नाही विचार हा ती.
एकटंच खात नाही हे दोघं तरी.
ही एकटा खात नाही का? मग त्याला ठेवून बाकी सोडून द्या.
हा. काय शेत
त्याला पण सवय लागायची त्याचं बघू.
मांजर तांडव ते बघ खोदायला बस.
तिथं बसतंय.
हुडकून आले सगळे.
ए, तुला खायचंय ना उंदीर?
गप्पा.
मांजर मांजरला नाही द्यायला पाहिजे नाही का? उंदीरच नाही.
मांजरच गायब करून टाक.
थोडं खाल्लं.
सोडून नको.
ते दारात येऊन खाते.
तू खात म्हणून मला
एक जण कबूतरचं पंख आणलेलं आहे ना त्यांनी.
हा
काय गं खुशी?
हा.
हम्म?
तेव्हा लय कसं तर झालं.
दोन दोन आहे.
सवय झाली, मळकट बिळकट नाही नाही का? अरे लय लय डोकं खराब झालं.
फुल आहे. दिसत दिसत नाही इथं.
बाथरूम मध्ये थोडा वेळ सगळा सगळा
काय फेकलंय?
लय फुल आहे.
धिंगाणा केला असेल ना?
काय फेकलंय?
बाथरूम हे नव्हते हा.
उंदीर.
हा.
बाथरूमचा दरवाजा उघड आणि मग म्हणजे बाथरूम मध्ये
हा, मग येऊन तर कुठे घेऊन बसले?
हे बघ किती बाथरूम आहे मम्मा, हे बघ किती.
बाथरूम मध्ये बसलेला, मग पिल्लं गेलं ते घुरून नेतं ना उचलून खाते
हम्म.
ते मी
ना.
दिसते का?
बघितलं होतं बाथरूम मध्ये ते गुरु गुरु करायला लागले, म्हणजे जाऊ दे किडन नाही माणसं.
गुरगुर करते, मग दुसरे गेले का लगेच पळतायत लागले.
दुसरं ते भोका गेला.
खात नाही मग.
ते खात नाही तो काय.
ठीक आहे, एकटंच खात नाही.
मग त्यामुळे ते पप्पाचं लाड काय बाबाचे बसते.
हा, व्हेजिटेबल आहे का ती?
बाप्पाचं लाड केले.
मटन खात नाही.
नाही खात ते.
बेटी खाते असं उंदीर नाही खात. मग मांजरला मांजरला काल हाणलं म्हणून मी आलो म्हणून पळून गेलो, नाही तर नसतं गेलं.
मांजर कुठे गेली आता?
गेली आता, कुठे गेलं काय
पळून गेले, अजून लय घाबरते.
माहीत. ते उचलून फेकून दिलं इकडं.
बेड खाली, बेड खाली.
हा, मग तेच ना, मग तेच तेच.
बाथरूमचा दरवाजा बंद ठेवायचा, त्यांना कसं माहिती.
अरे वाचले ते त्यांचं.
लय दादा, हे बघ कोणी माती निसते हे.